मुंबईमध्ये आज मोदी आणि राज ठाकरे सभा होतीये. राज ठाकरे आणि मोदी पहिल्यांदाच एका स्टेजवरती येणार आहेत. शिवाजी पार्कवरती महायुतीचं मोठं शक्ती प्रदर्शन आज या निमित्तानं बघायला मिळेल. पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. मुंबईसह तेरा जागांवरती वीस मे रोजी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यासाठी महायुतीनं कंबर कसलेली आहे. तर या सभेवरनं विरोधकांनी महायुतीवरती निशाणा साधलाय, बघूयात.
मुझे नहीं लगता कि ये सभा का मोदी जी और राज ठाकरे जी के सभा का कोई फर्क पड़ेगा, क्योंकि इनकी सभा में विकास एजेंडा नहीं है. ये वोटों का ध्रुवीकरण करना, वोटों का पोलराइजेशन करना, यही इनका एजेंडा है. धार्मिक तेड़ बढ़ाओ और वोट पाओ, क्योंकि विकास तो किया नहीं, ये राज ठाकरे जी ने भी मान्य किया था, तो विकास के नाम से वोट मांग से नहीं सकते. ये वोट मांगते हैं केवल और केवल धर्मांधता के, धार्मिकता के ऊपर वोट मांगना और लोगों को गुमराह करना. तो ये इनके पब्लिक मीटिंग में लोग जाएंगे तो लाना पड़ेगा, भाड़ा देना पड़ेगा.
प्रधानमंत्री मुंबईत येऊन, महाराष्ट्रात येऊन पंचवीस पंचवीस, वीस वीस, तीस तीस सभा घेतात. मग तुम्ही दहा वर्ष काहीच काम केलं नाही ना. लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही आता येत आहे. आपण जर विकास केला असता, आपण महाराष्ट्रासाठी काही चांगल्या गोष्टी केल्या असता, तर अशा प्रकारे ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही म्हणून सांगितलं, त्यांना मांडीवर घेऊन बसावं नसतं लागलं.
इतर सर्व काळामध्ये जर बघितलं तर तो ठाकरे नावाचा ब्रँड बरोबर नव्हता. राज ठाकरेंच्या नावानं तो घेण्यात आलाय, त्याचा काही इम्पॅक्ट होईल असं वाटतंय का?
नाही, मला नाही वाटत. ठाक बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड उद्धव ठाकरेच. दुसऱ्या कोणाच्या बाबतीत त्या त्या तेवढी ब्रँड व्हॅल्यू येणार नाही जेवढी आज उद्धव ठाकरे नाही.
राज ठाकरे एक सेलिब्रिटी म्हणून वापरले जात आहेत असं वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे भाजपकडून.
नाही, आता राज ठाकरेंचे वेगवेगळे वापर होतात, त्यामुळं आपण त्याच्यावर न बोललेलं बरं.
भारतीय जनता पक्षाच्या समोर काय दिवस आले आहे की आज मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा एक मोठा मेळावा होत आहे. त्या सभेसाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी येणार आहेत सभेसाठी. महत्वाचं हे आहे की narendra modi सोबत जे सभेमध्ये भाषण देणार आहेत त्यांचे नाव आहे श्री राज ठाकरे साहेब.
या पक्षाच्या मुंबईमध्ये एक पण नगरसेवक नाही, एक पण आमदार नाही, एक पण खासदार नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या दुर्दैव बघा की राज ठाकरे साहेबांच्या मदत त्यांना पाहिजे. आणि आमचा जे नारा आहे की अब की बार भाजपा तडीपार, हे आम्हाला वाटत आहे की हेच खरा नारा आहे.